जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे राहणारे साई मोटर्स कार एक्सेसचे मालक सागर रानभरे यांची चिमुकली कुमारी श्रेयशी हिचा वाढदिवस तिच्या बालसवंगड्यांसह आनंदाने साजरा करण्यात आला. तिला आशीर्वाद देण्यासाठी नातलग ते पाहुणे उपस्थित होते. तिच्या वडिलांनी आलेल्या बालगोपालांना, मैत्रिणींना खाऊचं वाटप केलं. त्यामुळे लहान मुलं आनंदाने नाचू गाऊ लागली. जमलेल्या बालवृद्धांना खूप छान वाटलं. सत्यमुख परिवारातर्फे कुमारी श्रेयसीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच तिला भविष्यात खूप यश संपादन होऊ दे ही श्री प्रभू रामभक्त हनुमान चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.